नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि हा जो GR आहे हा ekyc बाबतचा आहे. तर तुम्ही जर आतापर्यंत आपली ekyc केली नसेल किंवा ekyc करायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा महिलांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याबाबत, तर यासाठी हा GR काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्या करण्याकरिता ekyc प्रक्रिया करण्यास शासन परिपत्रक अठरा नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्ही आपला ekyc करू शकता. तर या ठिकाणी बघा, या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाही किंवा पती देखील हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ekyc करावे व तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत लक्षात ठेवायचं. जर तुमच्याकडे घटस्फोट प्रमाणपत्र नसेल, न्यायालय सत्यप्रत जे आहे ते तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जमा करावी लागणार आहे आणि जी मुदत असणार आहे एकतीस डिसेंबर. सदरची प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने करावयाची आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जे प्रमाणपत्र आहे डायरेक्ट नेऊन द्यायचं आहे, ऑनलाईनमध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचं स्कॅन करावे लागणार नाही आहे, हे डायरेक्ट तुम्हाला तिथं नेऊन द्यायचं आहे. तथापि या लाभार्थी महिलांनी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलवर ekyc प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने अंतिम करणे आवश्यक आहे. या ठिकाणी हे महत्त्वाचं बघा, सदर योजनेतील ज्या पात्र लाभार्थी महिला महिलांना ekyc प्रक्रिया पूर्ण केली आहे, लक्षात ठेवायचं, ekyc प्रक्रिया पूर्ण केली आहे व त्यांच्याकडून पर्याय निवडताना काही चुका झाल्या असतील अशा लाभार्थ्यांना पुन्हा योजनेच्या वेब पोर्टलवर ekyc प्रक्रिया पूर्ण करण्याची एक संधी वन टाइम एडिट ऑप्शन उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेच्या वेब पोर्टलवर आवश्यक त्या सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, जर तुमची ekyc करताना काही चुका झालेला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी आता एडिट करता येणार. जसं की तुमचं व्हायचं असेल, व्हायचं नाही झालेलं असेल किंवा कॅटेगरी चुकलेली असेल किंवा आणखी काहीतरी चुकलं असेल, तुम्ही एक वेळा आपली ekyc edit करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलेलं आहे. आणि स्पष्ट म्हटलेलं आहे, जर तुमच्या चुका झाल्या असतील तरच तुम्हाला या ठिकाणी पुन्हा ekyc करणे गरजेचं राहणार आहे, अन्यथा तुम्ही आपली ekyc करायची नाही आहे. त्यामुळे हा नवीन GR या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, जर तुमची ekyc करताना काही चुका झाला असेल तर तुम्ही आपली ekyc पुन्हा करायची, तर तुम्हाला ekyc करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला वाटत असेल की आपली ekyc चुकलेली आहे तर तुम्ही एकदा एडिट करून आपली ekyc या ठिकाणी पुन्हा पण करू शकता. ठीक आहे महिलांनो, याचं स्पेशल यांनी GR काढून हे संपूर्ण माहिती सांगितलेली आहे.
ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.